तीस वर्षीय व्यक्तीने सतरा वर्षीय मैत्रिणीला पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. या घटनेने लोकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. ही घटना अंधेरी पूर्व येथील एमआयडीसी परिसरात रविवारी घडली. या दोघांची मैत्रीला दीड वर्ष झाली होती. दोघेही दीड वर्षापासून एकत्र भेटत होते. परंतु मुलीच्या आईवडिलांनी मुलापासून दूर राहा आणि त्याला भेटणे बंद कर असे सांगितले. म्हणून मुलीने मुलाला भेटायचं बंद केलं. तेव्हा मुलाला ही गोष्ट समजल्यावर त्याला खूप राग आला. त्याने रागाच्या भरात मुलीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. दोन मार्च रोजी दहा वाजता आरोपी मुलगा पीडित मुलीच्या घराबाहेर गेला आणि तिला बोलावले. त्यानंतर त्यांच्यात वादावाद झाल्याने आरोपीने तिच्यावर पेट्रोल टाकून आग लावली. स्थानिकांनी तात्काळ हस्तक्षेप करून मुलीला वाचवले व मुलीला रुग्णालयात दाखल केले. सध्या पीडित मुलगी ही मृत्यूशी लढत आहे. मुलीच्या पालकांनी त्वरित पोलिसांना कळविले असता पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्यावर कठोर कारवाई सुरू.